स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मेरगणे. VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपल्याला सर्वांचं स्वागत आहे. कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे आता ठाण मांडून कर्जत खालापूर मतदारसंघात बसणार आहेत. खरं तर विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने 2 महिने राहिलेले आहेत. आचारसंहिता ही सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये लागण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्या दृष्टीने कर्जतचे महेंद्र थोरवे जे आमदार आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी आता पूर्णपणे जे मुंबई असेल, पनवेल, नवी मुंबई सगळे जे आहेत दौरे ते आता त्यांनी पूर्णपणे रद्द केलेले आहेत. कारण पावसाळी अधिवेशन झाल्यानंतर ते संपूर्ण जे 4 महिने जे आहेत कर्जत मतदारसंघात ठाण मांडून बसणार आहेत. त्यामुळे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरपर्यंत 4 महिने विधानसभेच्या निवडणुका होईपर्यंत महेंद्र थोरवे हे कर्जत मतदारसंघात ठाण मांडून बसणार आहेत. त्यासाठी त्यांनी राजकीय रणनीती आखलेली आहे. कर्जत कार्यालयामध्ये त्यांनी एक सोमवार, खालापूरला मंगळवार अशा प्रकारे त्यांचं राजकीय रणनीती त्यांनी आखलेली आहे. त्या दृष्टीने कर्जत, खालापूर, नेरळ, माथेरान, कडाव कशा अशा भागामध्ये सुद्धा ते दौरे आयोजित करून पुन्हा एकदा आणि अशा वेळेला पावसाळ्यामध्ये पाऊस सुरू आहे, त्यामुळे मान्सूनपूर्व जे काम आहे ते त्याचे सुद्धा त्यांनी आढावा घेतलेला आहे. त्यामुळे भविष्यामध्ये आपत्ती होऊ नये या दृष्टीने ते सुद्धा खबरदारी घेताना दिसून येत आहेत. त्यामुळे 4 महिने ते जे आहे कर्जत मतदारसंघात ठाण मांडून बसले, त्यामुळे पुढचे जे सगळे त्यांचे जे दौरे आहेत ते त्यांनी रद्द केलेले आहे. कारण कर्जत मतदारसंघात सर्वात महत्त्वाचं जे लक्ष संपूर्ण कर्जतकडे लागलेलं आहे. कारण यावेळेला जरी महायुतीमध्येच दावेदारी मोठ्या प्रमाणात मानली जाते, तसेच तिकडे ठाकरे गटसुद्धा स्ट्रॉंगली आहे. त्यामुळे असे परिस्थिती राजकीय निर्माण झालेली आहे. एकेकाळी फक्त शिवसेनेमध्ये डझनभर उमेदवार असायचे, त्यांचं शक्तिप्रदर्शन असायचं. मात्र यावेळेला जर महायुतीमध्येच आणि कर्जत मतदारसंघात सगळेच लोक भाषण बांधून उभे राहिलेले आहेत, त्याचंही कारण काय आहे, कर्जतचा विकास होतोय, कर्जत तिसऱ्या नवी मुंबईमध्ये येत आहे आणि मोठ्या प्रमाणात कर्जतमध्ये सातबारा वाढतोय आणि प्रत्येकाला आपली साईट पाहिजे असते. या दृष्टीने प्रत्येकाचं लक्ष जे आहे कर्जत मतदारसंघाकडे लागून राहिलेलं आहे. त्यामुळे प्रत्येकाला कर्जत मतदारसंघावर डोळा आहे. अशाच प्रकारे महेंद्र थोरवे यांनी सुद्धा राजकीय रणनीती आखत ते संपूर्ण जे पुढचे कार्यक्रम त्यांनी रद्द केलेले आहेत आणि पूर्णपणे जे 4 महिने जे निवडणुकीत दृष्टीने ते पूर्ण प्रत्येक गोष्टीवर आढावा घेऊन प्रत्येक शिवसैनिकाशी संवाद साधून तसे बैठकीचं सुद्धा त्यांचे दर सोमवारी प्रत्येक जिल्हा परिषद विभागानुसार त्यांच्याकडे बैठक आयोजित केली जाते. अशा प्रकारे सगळे राजकीय रणनीती आखत पुन्हा एकदा जो आहे जोश उत्साह शिवसैनिकांपर्यंत निर्माण करण्याचा प्रयत्न आमदार महेंद्र थोरवे करतात आणि विकास कामं जी मी केलेली आहेत त्याचंसुद्धा आता महेंद्र थोरवे जोरदार मार्केटिंग करणार आहेत. त्यामुळे आणि विशेष म्हणजे महेंद्र थोरवे हे सोशल मीडिया असेल यावर सगळे कामं लागलेले आहेत. महेंद्र थोरवेंनी राजकीय रणनीती आखण्यासाठी खास तज्ज्ञसुद्धा नियुक्त केलेले आहेत. त्यामुळे जे एजन्सी असतात मीडिया त्यासुद्धा नियुक्त करण्यात आलेले आहे. त्यामुळे महेंद्र थोरवेंनी पूर्णपणे आपला फोकस जो आहे कर्जत मतदारसंघावर ठेवलेला आहे. मला पुन्हा आमदार विकास कामावर व्हायचे ही जी लाईन आहे ते लाईन पुन्हा घेऊन मतदारसंघामध्ये ते जाणार आहेत. कारण मोठ्या प्रमाणात 1000-1200 कोटीपर्यंत निधी आणला आहे. विकास कामं जे आहेत कर्जत मतदारसंघात सुरू आहेत आणि अंतिम टप्प्यामध्ये जे आलेले आहेत त्यामुळे कर्जतमध्ये ग्रामीण भागापर्यंत, आदिवासी भागापर्यंत, गावापर्यंत जे रस्ते चकाचक करण्याचं काम जे आमदार महेंद्र थोरवेंनी केलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारे जर आपण बघितलं त्यामुळे पुढचे जे कार्यक्रम सध्या रद्द करून त्यामुळे महेंद्र थोरवे पूर्णपणे इथे आपल्याला मतदारसंघात ठाण म्हणून बसलेले दिसणार आहेत. धन्यवाद.